नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण चटणीचा प्रकार घेऊन आलो आहोत. बरं, कढीपत्ता म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? भाजी झाली की पटकन साईडला काढून ठेवतो जेवताना, हा म्हणजे कढीपत्ता. त्याच कढीपत्त्याला आज आपण हिरो बनवणार आहोत आणि त्याची चटणी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मी इथं कढई घेतली आणि कढईचा गॅस गरम केलाय, म्हणजे कढई गरम केली मी गॅस चालू करून. तर कढई व्यवस्थित गरम असताना मी इथं कढीपत्ता याच्यात ॲड करते. आता इथं मला शक्य तेवढा कढीपत्ता हा मी वाळवून घेण्याचा प्रयत्न केलाय, पण वातावरण असल्यामुळं थोडंसं वल्ला आहे तो. तुम्ही हा उन्हातसुद्धा वाळवून घेता. आता हा तुम्हाला पूर्ण क्रिस्पी असं भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जसं वाळल्यावर होतो तसा कढीपत्ता तुम्हाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, ज्याचा पूर्णपणे वाळल्यासारखा दिसेल. उन्हात वाळल्यावर तुमचा कसा कढीपत्ता असतो तसा कढीपत्ता तुमचा करून घ्यायचा आहे तुम्हाला. तर चला मी कंटिन्युअसली हलवते आणि हे व्यवस्थित कोरडा करून घेते, म्हणजे पूर्ण वाळवून घेतल्यासारखा करून घेते कढीपत्ता. तर इथं हा माझा कढीपत्ता भाजून झालाय आणि याचा आवाज बघा, असा आवाज आला पाहिजे, म्हणजे हा एक पण ओलं पान नाही आहे कढीपत्त्याचं, सगळे कोरडे झालेत. म्हणजे तुम्ही असं दाबलं तर अगदी भुगा होतो, एवढा व्यवस्थित हा भाजला गेला पाहिजे. किंवा तुम्ही वाळवून सुद्धा घेऊ शकता उन्हामध्ये. तर चला आता पुढची प्रोसेस करूया. तर एक चमचा मी तेल घेतले. आता आपण याच्यात तेल व्यवस्थित गरम होऊ देणार आहे. त्याच्यानंतर मी याच्यात जे आपल्याकडं उडदाची डाळ आहे ती भाजून घेणार आहे व्यवस्थित. खूप जास्त करपवायची नाही, अगदी थोडीशी भाजून घ्यायची, लालसर सोनेरी होईपर्यंत. जास्त खूप करपवायची नाही, नाहीतर कडवट लागते, एवढं लक्षात घ्या. तर चला भाजून घेऊया मग. तर आता डाळ व्यवस्थित, तेल व्यवस्थित गरम झालंय, तर त्याच्यात मी डाळ टाकते आणि खूप करपवायची नाही, व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायची, खूप जास्त नाही भाजायची. तर आता डाळ सोनेरी व्हायला सुरुवात झाली आहे, त्या टायमाला मी साईडला काढायला सुरुवात करते, कारण वेळ लागतो डाळ साईडला काढायला बारीक असल्यामुळं. तर इथं मी डाळ सगळी साईडला काढून घेतले. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे थोडे शेंगदाणे आहेत, अगदी 2 चमचे, ते व्यवस्थित आपण परतून घेऊन ते सुद्धा साईडला काढून घेणार आहे. तर शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित तडतडायला लागलेत, त्या टायमाला मी साईडला काढून घेतले. आता शेंगदाणे भाजल्यानंतर इथं माझ्याकडे डाळ आहेत ते भाजून घेतो आपण व्यवस्थित. ते पण अगदी गोल्डन होईपर्यंत तुम्हाला परतून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही. तर चला मी परतून घेते. तर इथं डाळवं सुद्धा गोल्डन झालंय, त्या टायमाला मी साईडला काढून घेते. खूप जास्त ब्राऊन होऊ द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. फक्त गोल्डन कलर येईपर्यंतच तुम्हाला परतून घ्यायचंय. त्याच्यानंतर माझ्याकडे तर लसूण आहे, ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडेसे डाग येईपर्यंत. तर इथं लसूण सुद्धा व्यवस्थित परतला गेलाय आणि मी साईडला काढून घेते.
त्याच्यानंतर माझ्याकडे इथं 1 चमचा जिरी आहे, ती ॲड करते, ती परतून घेते व्यवस्थित. जिरी आणि लसूण तुम्ही एकत्र परतलं तरी चालेल. या पद्धतीने जिरी परतल्यानंतरून मी साईडला काढून घेते. जिरीसुद्धा परतली आहे. आता कढई बरीचशी गरम असते त्याच्यामुळे पटपट होत होते. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं सुकं खोबरं आहे, ते सुद्धा व्यवस्थित आपण परतून घेतोय. त्याला खूप काळं नाही करायचं, खूप करपू द्यायचं नाही, एक टर्न दिला की व्यवस्थित होतं. आता इथं माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट आहे, ते तर खूपच लवकर ब्राऊन होतं, त्याच्यामुळं खूप बारीक गॅसवर तुम्हाला हे परतून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर लागतो, जास्त वेळ लागत नाही, किंवा मिनिटभरापेक्षा पण कमी वेळात होतं डेसिकेटेड कोकोनट. तुमचं घरी किसलेलं खोबरं थोडंसं वेळ घेतं. तर इथं खोबरंसुद्धा एकदम व्यवस्थित भाजलंय, ते पण मी साईडला काढून घेते. तर आता इथं माझ्याकडे आपण सगळ्या भाजून घेतलेल्या वस्तू एका ताटात आहे आणि कढीपत्ता आहे. तर आधी मी सगळ्या भाजून घेतलेल्या वस्तू म्हणजे अर्धा कढीपत्ता आणि सगळ्या भाजून घेतलेल्या वस्तू असं टाकणार आहे, जेणेकरून त्या वाटल्या व्यवस्थित जाव्या त्याच्यासाठी, नाहीतर मग व्यवस्थित वाटल्या जात नाही त्याच्यामुळं. आणि थोडा कढीपत्ता असं करत करत मी सगळं हे याच्यात मिक्सरच्या भांड्यात ॲड करून घेणार आहे दोन्ही पण गोष्टी. आता इथं भाजलेल्या सगळ्या गोष्टी आणि कढीपत्ता ॲड करून घेतलाय. त्याच्यानंतर मी ते मिरची पावडर टाकते. तुम्हाला जेवढी तिखट हवी आहे त्यानुसार तुम्हाला मिरची पावडर ॲड करायची आहे. तर इथं मी जवळजवळ 1.5 चमचा वापरली आहे. त्याच्यानंतर इथं मी आमचूर पावडर वापरते, ही अर्धा चमचा वापरते किंवा जेवढी तुम्हाला हवी तेवढी. म्हणजे आमचूर पावडर सोडून तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता. तर मी इथं ही टाकते. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड करते आणि या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला बारीक वाटून घ्यायच्या. तर चला वाटून घेऊया मग. तर हे पहा, या पद्धतीने हे वाटून अशी चटणी तयार होते. चला तर मग साईडला काढून घेऊया. तर घ्या, इथे झटपट अशी आपली ही कढीपत्त्याची चटणी तयार आहे. भाजीतनं साईडला काढायचा कढीपत्ता तर तुम्ही विसरूनच जाल, पण हा कढीपत्ता तर तुम्ही चाटून पुसून खाल. तर पहा, अप्रतिम झाली आहे. नक्की ट्राय करा.